श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. आज माझ्या आईने दुधी भोपळ्याचं भरीत बनवलं होतं आणि कधीही दुधी भोपळा न खाणाऱ्या माझ्या मिस्टरांनीसुद्धा हे खूप आवडीनं खाल्लं. म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबतही शेअर करावी. सगळ्यात अगोदर दुधी भोपळ्याच्या साली काढून घ्या. त्यानंतर दुधी भोपळा अशा बारीक फोडींमध्ये चिरून घ्या. चिरताना त्याच्या बियासुद्धा काढून टाका. दुधी भोपळा चिरून झाल्यानंतर दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने तो धुवून घ्या. त्यानंतर एका कढई किंवा पॅनमध्ये थोडं पाणी घालून दहा पंधरा मिनटं छान शिजवून घ्या. फोडी चांगल्या शिजल्या गेल्या पाहिजेत. त्यानंतर मिक्सरला पल्स मोडवर थोडंसं फिरवून घ्या. तुम्ही स्मॅशरने स्मॅशही करू शकता. आता एक कांदा बारीक चिरून घ्या. दहा बारा लसूण पाकळ्या अशा पद्धतीनं ठेचून घ्या किंवा तुम्ही चिरूनही वापरू शकता. त्यानंतर एक ते दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्या. आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये जिरं, हळद, थोडासा हिंग व लसूण यांची फोडणी द्या. लसूण भाजला की त्यामध्ये कांदा टाका व लालसर होईपर्यंत परतून घ्या. कांदा लालसर झाला की त्यामध्ये चटणी टाका व तीही थोडीशी परतून घ्या. त्यानंतर दुधी भोपळ्याचा पल्प टाका व त्यावर थोडंसं चवीपुरतं मीठ टाका व हे सगळं छान परतून घ्या. दुधी भोपळ्याचा पल्प टाकल्यावर त्याला थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळं ते पाणी थोडंसं आटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं. जसं आपण वांग्याचं भरीत परततो अगदी त्याच पद्धतीने. अगदी दोन ते तीन मिनिटात हे भरीत तयार होतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. ज्वारीच्या भाकरीसोबत हे हे भरीत फार सुंदर लागतं. Thanks for watching.